हाय हॅलो नमस्कार, मी प्रियंका व्ही पी व्लॉगमध्ये पुन्हा तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत गाजराचा हलवा. तर त्याची रेसिपी म्हटलं खूप साऱ्या रेसिपी असतात, पण मी कशा प्रकारे बनवते ते तुमच्याशी शेअर करावं म्हटलं. तर चला तर मग मी अर्धा किलो रे लाल कलरचे गाजर घेतलेले आहेत, बाजारातून आणले, स्वच्छ धुवून घेतले आणि खिसून घेतलेले आहेत. आता इथं मी कढई तापत ठेवलेली, तुम्हाला दाखव. कढई माझी तापत ठेवलेली आहे. इथं आपण अर्धा किलो गाजरचा किस करून घेतलेला आहे आणि हे आपलं तूप आहे. तर कढई आहे तर कढईमध्ये आपण तूप घालून घेऊया. हे तूप आपलं घालून झाले. तर याच्यामध्ये आता आपण गाजराचा किस घालणार आहोत. इथे बघा मी मिक्स करून घेतले आणि कलर बघू शकता तुम्ही किती छान आला आहे. आता ह्याला मस्तपैकी असं मिक्स करून घेते आणि एक पाच दहा मिनटं मी यातलं मॉइश्चर हे होण्यासाठी थोडंसं कमी होण्यासाठी मॉइश्चर मी झाकून ठेवते, म्हणजे ते मस्तपैकी शिजलं जाईल. छान मिक्स करून घेतलं आहे आणि याला मी थोडा वेळ झाकून ठेवते. आता एक दहा ते दहा ते बारा मिनटं मी कन मंद आचेवर त्याला झाकून ठेवणार आहे. तर चला आपण याला झाकून ठेवूया आणि गॅस कमी कमी करून ठेवूया. तर हे बघा आता आपला असं मस्त परतलं आहे, छान मस्त दिसायला लागलं आहे. छान दहा पंधरा दहा बारा मिनटं असं आपण मस्त झाकून त्याला हे करून बघा तुम्ही क्वांटिटी पण कमी झाली आहे.
आपलं अर्धा किलो गाजर होतं, तर मी याच्यामध्ये दूध दोन कप दूध घातलं. दुधाने काय होतं तर सॉफ्ट असा गाजराचा हलवा होतो. तर माझ्या मोबाईलची बॅटरी उतरल्यामुळे मी थोड्या वेळ चार्जिंगला लावला. तर आता चला, तर हे दूध टाकून मी छानपैकी थो पाच दहा मिनटं शिजवून घेणार आहे. सारखं मधून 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 अधून ह्याला चेक करत राहायचं आहे आपल्याला. आपण पहिल्यांदा पण एक दहा मिनटं शिजवून घेतला. आता ह्याला दहा पाच दहा पाच दहा मिनिटांनी सारखं चेक करत राहायचं. दूध टाकल्यामुळे काय होतं, हलवा आपला सॉफ्ट सॉफ्ट होतो. तर इथे मी अशी ह्याची वेलची पूड घेतली आहे. ड्रायफ्रूट्स नाही टाकणार कारण आम्हाला कुणालाच ड्रायफ्रूट्स आवडत नाही. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही टाकू शकता. काजू, बदाम आणि मनुके एवढेच फक्त. तर चला पाच दहा मिनटं मी याला ठेवते आणि पाच सहा मिनिटांनी याला चेक करते पुन्हा. आणि मग आपण याच्यामध्ये साखर मिक्स करूया आणि वेलची पूड टाकूया आणि आपला हलवा तयार आहे. चला चेक करून बघूया. तर हे बघा, मस्त आपला शिजला आहे गाजरचा हलवा. छान झाला ना. आता याच्यात आपण साखर घालूया. आणि थंडीच्या दिवसात जी लाल कलरची गाजर येतात ना, त्याचाच हलवा छान लागतो खायला. आणि ही वेलची पूड मिक्स करते. कमी साखर घालू काय का कमी गोड होते? आपण एक पाच सहा मिनिटे याला शिजवून घे घेते, म्हणजे आपला हा डन आहे. झाकण ठेवूया आपण आणि एक चार पाच मिनिटं याला शिजवून घेऊया. हे साखर.